आज आपण इथे मुंबई गोवा हायवेवर संगमेश्वर तालुक्या या ठिकाणी आरवली या गावी आपण इथे आलोय आणि या आरवली गावी आपण का आलोय ही एक महत्वाची बाब म्हणजे या ठिकाणी एका मुलीची महत्वाची आणि जीवनगाथा ऐकण्यासाठी आणि ती काय सोसते तिच्या आयुष्यामध्ये या कमी वयामध्ये हे आपण पाहण्यासाठी आज या ठिकाणी आलोय. आणि त्यालाच आपण मराठी समाचारमधून अन्यायावर पलटवार कसा होईल याही दृष्टीने आपण बघणार आहोत आणि तिला न्यायही देणार आहोत. या गावामध्ये गेले दीड वर्षापूर्वी पासून किर्ती राजेंद्र कुळे ही बावीस वर्षाची युवती या कमी वयामध्ये तिच्या घरातील जवळजवळ सहा ते सात जे जबाबदार व्यक्ती होत्या या व्यक्ती अकस्मात निधनामध्ये टप्प्याटप्प्याने देवाज्ञा झाल्या आणि यानंतर पाहायला गेलं तर राहिली कोण, फक्त किर्ती. या कीर्तीने तिच्या या आयुष्याचं रूप कसं बदलवायचं आणि हा सर्व व्याप, हा सर्व मायबापाचा ज्यावेळेस आधार जातो त्यावेळेस कसं काय जगायचं हा तिच्यापुढे प्रश्न चिन्ह पडलं. आणि आज ती स्वतः एम ए ला असून ती या ठिकाणी एक चहाची टपरी चालवते, बिस्किट गोळ्या विकते आणि तिचं हे पोट भरते. आणि आपण या कीर्तीची ती किती तिने स्वतः एक संकटातून जाऊन ती संघर्ष करते या जीवन यात्रेचा, हे आपण जाणून घेण्यासाठी मराठी समाचारमधून उपसंपादक भाई कुळे हे तिच्याशी थोड्याच वेळात बातचीत.
निसर्गाचं कालचक्र फार वेगळं आहे. निसर्गाचा हा फेरा कधी कुणाला तडाखा देईल किंवा त्याची वक्रदृष्टी कधी कुणावरती पडेल आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे भल्या भल्यांना या निसर्गापुढे आपले हात टेकावे लागलेले आहेत. आणि अशीच काय परिस्थिती आरवलीतील किर्ती राजेंद्र कुळे हिच्या कुटुंबाला बसलेली आहे. तिचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहे. गेल्या दीड वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने तिच्या कुटुंबातील तिच्या आई वडील, आजी आजोबा, तिचा भाऊ हे मृत पावलेले आहेत. आणि हा जो धक्का आहे त्या स्थितीला अतिशय पचवता आलेला नाही आहे किंवा ती पचवण्यानंतर जड जात आहे. मन सुन्न करणारी आणि हेलावणारी ही घटना आहे. तर याविषयी आपण आता किर्ती कुळेकडे आपण याची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि कशा घटना तिच्या कुटुंबामध्ये घडल्या आहे आणि तिचा त्या घटनांचा तिच्यावरती कसा परिणाम झाला आहे ते आपण जाणून घेऊया. किर्ती, मला सांग, तुझ्या कुटुंबामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये अनेक गोष्टी घडलेल्या आहेत आणि तू आज जीवनाचा प्रवास अतिशय खडतरपणे सुरू करतेस, तर नेमक्या ह्या घटना कशा घडल्या त्याविषयी जरा सविस्तर सांग.
नमस्कार, मी किर्ती कुळे, मुक्काम पोस्ट आरवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी आणि संगमेश्वर मुंबई गोवा हायवे या नजदीकच माझी एक चहाची टपरी आहे.
आमच्या कुटुंबात कुटुंबामध्ये एकूण सात जण होते आणि त्या सात जणां सातही जण कुटुंबातली मृत पावलेली आहेत. आणि त्यामध्ये पहिलं म्हणजे माझा जो लहान भाऊ होता कैलासवासी विशाल राजेंद्र कुळे, हा एक ऍक्सिडेंटमध्ये ऑफ झाला.
हो,
म्हणजे त्याला तिथे कुणाची त्या ठिकाणी मदत मिळालेली नाही, त्यामुळे
तो ऑफ झाला.
तो ऑफ झाला.
अच्छा,
आणि त्याचाच धक्का त्याचाच धक्का माझ्या कुटुंबालाही सहन झाला नाही. आणि तसाच ते जे मी स्वतः प्रत्यक्ष बघितलं ते मला माझ्यासुद्धा थोडाफार असा पचव मनावरती परिणाम झाला थोडाफार.
पचवता आले नाही, मनावरती परिणाम,
आणि त्याचा एक एक परिणाम म्हणजे माझे वडील कैलासवासी राजेंद्र गोपाळ कुळे हे आरवली गावचे सरपंच होते आणि त्यांनी सुद्धा
त्यांना सुद्धा तो
त्यांना सुद्धा तो धक्का सहन झाला नाही. म्हणजे त्यांचा हार्ट प्रॉब्लेम म्हणजे हार्ट अटॅकमुळे त्यांचं सुद्धा मरण त्यामध्ये पावलं. आणि त्यानंतर म्हणजे एक दोन महिन्याच्या सुमारास असं की माझ्या घरातले कुटुंब म्हणजे मावशी होती, ती सुद्धा कालांतराने तिचं सुद्धा मरण झालं. आणि थोड्या कालांतराने माझे म्हणजे माझ्या स्वतःच्या घरी राहत असलेले आईचे दोन भावंड म्हणजे माझे मामा स्वतःचे, आणि ते सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे एक एक दोन दोन महिन्याचा गॅप देऊन असे ते त्या ठिकाणी ऑफ झाले. त्याच्यानंतर माझे आजोबा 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 म्हणजे आजोबा थोडेफार म्हणजे कसला तरी त्यांना वयस्कर होतेच म्हणा, पण त्यांच्या सुद्धा मनावर कुठे ना कुठेतरी थोडाफार असा परिणाम झालेलाच असणार, त्यामुळे ते सुद्धा कालांतराने मयत झाले. आणि त्यानंतर माझी आई माझी आई म्हणजे तिचं सुद्धा तिचं सुद्धा आता एवढे सगळे प्रसंग तिने स्वतः प्रत्यक्ष डोळ्यासमोर तिने पाहिले आणि त्याचा सुद्धा काही ना काहीतरी परिणाम तिच्या मनावर मनावर झालेलाच असेल, पण तिने ते कधी जाणवून दिलेलं नाहीये. आणि त्यामुळे तिचा सुद्धा अचानक असा मृत्यू झाला.
खरं तर अतिशय ऐकून सुद्धा आपलं मन अतिशय सुन्न होते. काय बोलावं काय काय करावे आपल्याला सुचत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये एका पाठोपाठ एक घटना कीर्तीच्या कुटुंबामध्ये घडलेल्या आहेत आणि तिचं छत्र जे आहे, आई वडिलांचं छत्र तिच्या डोक्यावरून हरपलेलं आहे. आज ती एकटीच निराधार या ठिकाणी आपलं जीवन जगते आणि ती वडिलांची जी चहाची टपरी होती ती चहाची टपरी ती चालवून आपला उदरनिर्वाह करते. तर अशा या जिगरबाज कीर्तीला खरं तर आम्ही मराठी समाजातून सलाम.
देव चोरला माझा देव चोरला.
देव चोरला माझा देव चोरला, देव चोरला माझा देव चोरला, देव चोरला माझा देव चोरला, देव चोरला. देव चोरला.
तुझा हा जो उदरनिर्वाह जो आहे तर ह्या टपरी चालवून होतो की आणखीन तुला कोणी काही मदत करत आहेत?
मदत म्हणजे अशी तरी मला असं कोण काय करत नाही, पण ह्या टपरीवरच माझं उदरनिर्वाह चालतो आणि म्हणजे मदत करणारे काही लोक आहेत, पण कसं ते करतात, नाही म्हणत असं नाही, पण माझा जो एक म्हणजे चुलत मानलेला मामा आणि पप्पांची अशी बहीण आहे, मावस बहीण, ती सुद्धा आम्हाला असं कधी कधी सपोर्ट करते.
कीर्ती, परोपकार हा समाजामध्ये तसा काही लोकांच्या मध्ये भरलेला आहे, तरी सुद्धा तू आता म्हणालीस की वडिलांचे जे काही नातेवाईक जे मानलेले नातेवाईक मानलेले लोक आहेत ते तुला बाहेरून एक भावनिक आधार तुला देत आहेत, ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. पण मला सांग की अशा परिस्थितीमध्ये तुझं पुढे शिक्षण कसं काय चालू आहे?
आता मी सध्या मुंबई गोवा हायवे नजदीक चहाची टपरी आहे, ती स्वतः चालवते. म्हणजे तिथं ती चालवल्याशिवाय माझ्याकडे दुसरा पण एक पर्याय नाहीये आणि ते चालवल्याशिवाय मी माझं स्वतःच एम एचं वर्ष आणि माझं शिक्षण मी सुद्धा पूर्ण करू शकत नाही.
पर्याय नाहीये.
पण मी ते पूर्ण करणार, काही असलं तरी मी ते पूर्ण करणार. आणि इथून पुढे पण बघू, संघर्ष तर हा नक्कीच करत राहीन.
संघर्ष. खरं तर एवढ्या साऱ्या घटना घडून सुद्धा कीर्तीचे जे मन जे आहे ते मन शैक्षणिक वाटचालीत फार झुकलेलं आहे. तिच्या मनामध्ये इच्छा आहे की मला जीवनामध्ये काहीतरी मला बनायचं बनायचं आहे आणि ती आज डीबीजी कॉलेजमध्ये एम ए करते आणि एम ए करून तिला पुढे भविष्यामध्ये आपली वाटचाल चालवायची आहे. कीर्ती, मला सांग, भविष्यामध्ये तुला नेमकं काय बनायचं आहे किंवा आता हा जो प्रवास आहे फार खडतर आहे, मग असं असताना तुला शैक्षणिक वाटचाल करताना तुझं स्वप्न नेमकं पुढे काय आहे?
माझं स्वप्न नेमकं तर खूप मोठं आहे, मला I P S बनायचंय, पण त्यासाठी जे आपल्याला उपलब्ध साधन लागतं ते माझ्याकडे नाहीये, पण मी ते मिळवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. स्वतःच्या हिमतीवर का असेना, कसं का असेना, पण मी ते नक्कीच मिळवेन आणि पुढचा मार्ग मी
पुढचा मार्ग अ, खरं तर तिच्या कौतुकाला, तिच्या जिद्दीला अ, सलाम करायला पाहिजे. तिचं स्वप्न आहे की तिला पुढे I P S exam द्यायची आहे आणि एक अ, अधिकारी बनून जे ज्या प्रसंग तिच्यावरती आलेले आहेत तसे प्रसंग भविष्यात कोणावर येऊ नयेत यासाठी तिला प्रयत्न करायचे आहेत. ही कौतुकाची अ, या ठिकाणी बाब आहे. अ, उद्ध्वस्त झालेलं कुटुंब आणि त्याची दुर्दशा जरी असली तरी सुद्धा मला तिला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे की कीर्ती, ही तुझी जी चहाची टपरी वडिलांच्या पसंतची आहे ती राष्ट्रीय मुंबई अ, गोवा जो महामार्ग आहे त्या लगत आहे, तर आता ज्या हे रुंदीकरण होते त्याच्यामध्ये तुमच्या ट-, टपरी मूल्यमापन झालंय का किंवा त्याचे तुम्हाला काही आर्थिक मोबदला तुम्हाला दिला गेला का?
आर्थिक मोबदला तसा अजूनपर्यंत मिळालेलाच नाहीये. आणि टपरीचं रुंदीकरण म्हटलात तर जेव्हा एक टायमाला जेव्हा अ, जेव्हा रस्त्याचं टपरीचं मोजमाप किंवा व्हॅल्युएशन करायला जेव्हा आले होते तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की ही टपरी अ, महामार्गावर असल्यामुळे ती काय आम्ही घेऊ शकत नाही.
मोजमाप.
तरी सुद्धा काही कालांतराने अ, ते वडील म्हणजे जेव्हा वडील होते तेव्हा झालं, मागे पुढे का असेना झालं, पण ही जी हा जो टपरीचा एरिया आहे ह्याचं व्हॅल्युएशन आजपर्यंत झालेलं नाहीये.
अ, खरं तर अ, राष्ट्रीय महामार्ग असणाऱ्या अ, टपरी ही रुंदीकरणामध्ये जाते, पण तिचं व्हॅल्युएशन किंवा मूल्यमापन झालेलं नाही आहे. ते व्हायला पाहिजे. ते झालं असेल तर अ, या कुटुंबाला म्हणजे कीर्तीच्या अ, या परिस्थितीला थोडासा हातभार लागला असता. पण शासनानं सुद्धा या गोष्टी दखल घेतली पाहिजे आणि तिच्या टपरीचं मूल्यमापन करून तिला या, या रुंदीकरणाच्या ह्याच्यामध्ये तिला कशी काही मदत मिळेल हे सुद्धा इथं स्थानिक प्रशासनाने लक्ष देऊन किंवा लोकप्रतिनिधी लक्ष देऊन ती करण्याची गरज आहे असं मी या आजच्या या मराठी समाचार वतीने मी सांगू शकतो. त्या ठिकाणी दीपक शिंदे सर, भाई कुळे, संगमेश्वर, आरवली.